देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
आता एक बाबांनी एक दृष्टांत सांगितलाय. बाबांनी एक दृष्टांत सांगितला आम्हाला. पांडवाचा राजसूय यज्ञ चालू होता, आता चालूच आहे. यज्ञाचा करता करिता भगवान श्रीकृष्ण होता. अशा यज्ञामध्ये काय कमी असणार आहे? आता पाच पांडवामधला भीम कसा होता बरं? जरा अर्धांड होता. अन्नाची नासाडी होऊ नये, तुम्हाला सुद्धा मान्य, सगळ्यांनाच मान्य असतं अन्नाचा नाश होऊ नये म्हणून. तसं त्याला सुद्धा मान्य होतं. तो भीम सुद्धा त्याच भूमिकेवर होता. यज्ञ चालू असताना अन्नदान सूत्र चालू होतं. भीमाला अन्नाची नासाडी झालेली खपत नव्हती. आता काही मंडळी अशी भुकेलेली असतात की मगा 12 वाजता 1 वाजता जशी अवस्था झाली त्या पद्धतीने अन्न बघितलं की लगेच आदाशासारखं ताट भरून घेत होते. ताट भरून घेतलं पण जातंय कुठं कुठलं? शेवटी अन्न खाऊन खाऊन कुठवर खाणार? आणि असं नाश झालेलं अन्न पाहून भीमाला हे सहन व्हायचं नाही, कारण बऱ्याच लोकांना ही बरं वाटत होतं. भीमाजी सुद्धा हे विचार पटत होते, पण काहीला हे अडचण होत होती, कारण बरीच मंडळी आदाशासारखं खाणारी होती. ते बघून भीमाला राग यायचा, एकदा दोनदा सांगायचा. शेवटी रोज उठून नवीन पदार्थ जेवणात, रोज नवीन नवीन आयटम, कारण राजसूय यज्ञाचा करता करविता कोण होता हो? भगवान श्रीकृष्ण होता त्याचा करता करविता. त्या त्या यज्ञाला आशीर्वाद कोणाचा होता? नियोजन कोणाचं होतं? भगवान श्रीकृष्णाचं होतं. बघा काय अन्नाला टेस्ट असेल, हे ऐकून तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलेच सुटलं असेल. नंतर मग त्या पंक्तीतून अन्न नाश व्हायला लागलं का आणि ते भीमाला सहन होईना, गदा घेऊन लागला फिरायला. पंक्तीतून सांगून ऐकत नाही म्हणून एक एकाच्या डोक्यात गदा घालेल असं त्यानं विचार ठरवला होता, पण करत नव्हता. पाहिजे तेवढं खा, पोट भरून खा, पण अन्न टाकायचं नाही, असे तो लोकांना इशारा देत होता भीम. आता तो भीमाचा राग बघून बाकीचे सगळे थरथर कापायला लागले. नंतर पुढची पंगत बसली. बसली पण कशी बसली? आता पुढं कसं होतंय कोणा ठाऊक.
ह्या पद्धतीत ती बसली. एक एकाच्या डोक्यात गदा झाली, पाहिजे तेवढं खा, पोट भरून खा, पण अन्न टाकायचं नाही. आता तो भीमाचा राग बघून बाकीचे सगळे थरथर कापायला लागले. नंतर पुढची पंगत बसली, लोक अन्नच घ्यायला मागेनात. का मागेनात हो? इतके बी तुम्ही खाऊन उपयोग काय? एखाद्या घातला डोक्यात. कारण ताटात अन्न राहिलं तर काय करायचं? समजा एखादा पदार्थ दिसायला चांगला असतो, पण खायला आता कसं आहे? तसं मग तो पदार्थ राहिला तर काय करायचं ह्या भीतीने कोण अन्नच घ्यायला मागेना. त्यामुळे सगळे जेवण शिल्लक राहिलं. सगळं अन्न शिल्लक राहिल्यामुळं अन्न सडून चाललं. आता ह्याच कोडं कोणाला पडलं बरं? अन्न सडून चालल्यावर ह्या अन्नाचा काय उपयोग आहे? हे भगवंताला कोड पडलं ते. अन्नाची नासाडी होते, नाश होणार नाही. बघा तुम्ही काय करता मग? अन्न शिल्लक असावं की असू नये? समजा त्या पंक्तीमध्ये, त्या ताटामध्ये अन्न शिल्लक राहिलं तर तुम्ही काय कराल? द्याल फेकून. काय असतील ते किडा मुंगी कुत्री इतर जीव खातील, नाही का? म्हणजे हे भगवंताने एक व्यवस्था केलेली आहे. आपण जरी शिल्लक राहिलं, जर त्यात खरकट जरी गेलं तर ते काय वाया जात नाही, तिथे सुद्धा पुण्य तयार होतंय. जीव खातील नाही का, नाश होणार नाही. बघा, म्हणजे ती सुद्धा कशी एक व्यवस्था आहे, ही भगवंतानी केलेली लीला आहे. म्हणजे अन्न ताटात ठेवणं किंवा पंक्तीत अन्नाची नासाडी होते असं म्हणता येणार नाही, अशी भगवंताची वर्ण विचारायचे. तुम्ही जरी नाही खाल्ला तरी बाकीचे जीव आहेत, किडा मुंगी पक्षी आहेत ना, ते संपवतात, त्याचं कामच ते आहे, ते काय शिल्लक ठेवत नाहीत. आता ह्या भीमाच्या आडदांडपणामुळं अन्न शिल्लक राहायला लागलं. अगोदर काय व्हायचं? अन्न पत्रावळ्यातून जाऊन ते संपायचं. भीमाला वाटायचं नासाडी होते, आता अन्न नाश झालेलं बरं की सडलेलं बरं? आता हा भीम श्रीकृष्णापेक्षा वयानं जरा मोठा होता बरं का, म्हणजे वडीलधारी. त्यामुळे कृष्ण भीमाचा आदर करायचा, एक वडीलधारी नात्यासारखा मानायचा. अर्जुनाला मात्र सखा मानायचा, जीवलग मित्र मानायचा, त्याला आलिंगन द्यायचा.
आणि नकुल सहदेवाला आशीर्वाद द्यायचा. म्हणजे कृष्णाची वर्तणूक बघा. मग आता कृष्णाला प्रश्न पडला, ह्या पंक्तीमध्ये अन्न सडून चाललंय, याला सांगायचं कसं? ही भगवंताला कोडं पडलं. तेव्हा तो कृष्ण म्हणाला, भीम भैया, जरासं एक काम करा, आता काहीतरी युक्ती सुचल्याशिवाय ह्यो नीट वाटेवर येत नाही. हा, म्हणजे का तर या असताना वडील अर्धा टाईम म्हणल्यावर ह्याला शिस्तीनं जात रस्त्यावर घातला पाहिजे. त्या अरण्यात भगवान भगदाल ऋषी आहे, त्यांना उद्या जेवणासाठी आमंत्रण द्यायचं आहे आणि त्याच्याशिवाय उद्याचा यज्ञ संपन्न होणार नाही. ते आले तरच उद्याचा यज्ञ संपन्न होणार आहे. ते उद्या पंक्तीला आले पाहिजेत, अशी कुणी सांगितलं? भगवान श्रीकृष्णाने भीमाला सांगितली कामगिरी. भीम म्हणाला, त्यात काय अवघड आहे, लवकरच जातो. गदा घेतली आणि निघाला. अरण्यातील ते ठिकाण शोधत शोधत गेला. पुढे 4-5 किलोमीटरवर असा परिसर होता की त्या परिसरामध्ये भगदाल ऋषीची झोपडी होती. त्या झोपडीच्या जवळपास गेल्यानंतर त्या बाजूने वारा आलं की भयंकर दुर्गंधी यायची. कशाची दुर्गंधी येत होती हो? आता भीमाने विचार केला की कृष्णाने मला कसं काय तिकडे जायला सांगितलं आहे. जसं जसं जवळ जायला लागला तसा जास्त त्या परिसरात दुर्गंधी यायला लागली. शेवटी भीम नाकाला फडकं बांधून पुढे चालला. काय करायचं, मागणं दटेच तसं नाही जावं तर खरं आहे का? शेवटी त्याची आज्ञा आहे ना, त्याची आज्ञा म्हणजे त्या आज्ञेच्या पाठीमागे नक्कीच काहीतरी असणार. तरी सुद्धा भीम विचार करत होता, काय म्हणे, या कृष्णाने नको त्या माणसाला बोलवायला पाठवलंय आणि आट काय, ते आल्याशिवाय तुमचा यज्ञ संपन्न होणार नाही. आणि इकडे तर पुढे जाता येईना, नाकाला फडकी बांधली तरी काय मेळ लागायला दिसेना. तसाच गेला तिथं, ती झोपडी होती, त्या झोपडीत ते भगदाल ऋषी होते. ते म्हणाले, कोण तुम्ही, काय पाहिजे तुम्हाला? तेव्हा भीम म्हणाला, मला भगदाल ऋषी पाहिजे. ते म्हणे, मीच आहे बाबा भगदाल ऋषी. तेव्हा भीमाने त्या झोपडीत वाकून पाहिलं तर त्याचं वरच तोंड होतं डुकराचं, आणि खालचं सगळं शरीर होतं माणसाचं, अशी त्याच्या अवस्था होती. तो पण सगळं रक्त पोहाने डबलेलं होतं, ती 5 किलोमीटर वर वास येत होता त्याला. आणि त्याची दुर्गंधी सगळीकडे पसरली होती. त्या परिसरात कुठलं चिट पाखरू सुद्धा येत नव्हतं. कशाने येत नव्हतं? त्या वासाने येत नव्हतं. मग माणूस कसा गेला असेल? त्याला किती भ्या लागलं, इतकी दुर्गंधी होती. भीम एकटाच हे काय म्हणे, तुम्ही भगदाड ऋषी आणि तुमच्या येण्यामुळे आमचा यज्ञ होणार आहे, ही काय भानगड आहे म्हणे. त्याला कोड पडलं, खरंच काय तुम्हीच भगदाड ऋषी? पुन्हा भीम विचार परत परत करतोय बरं, असला माणूस इतकं कसं संपूर्ण वया जाईल, ह्याच तरी असलं अवस्था चालली आहे, त्याला नक्की काय वाटेनाच हो. म्हणला ही भगदाड ऋषी म्हणून फेर फिरून विचारतो, तर ती म्हणतो मीच आहे. हो हो, कृष्णाने तुला पाठवलंय ना, पुरावा दिला. हा, पुरावा दिल्यावर याला जरा खरं वाटायला लागलं. भीम म्हणाला, आता तुम्ही आज जसं असाल तसं तुम्ही आलं पाहिजे, पण त्या आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. उद्या तुम्ही आल्याशिवाय आमचा यज्ञ संपन्न होणार नाही. एवढं तुमचं पावित्र्य आहे, एवढं तुम्ही महान आहात, तरी सुद्धा तुमची अशी अवस्था का? हा भीम त्या भगदाड ऋषीला विचारतो. आता त्याची काय अवस्था झाली याला काढायची ह्याच मला उत्तर द्या, नंतर आपण जाऊया. बसतो मी इथे कस्तरी गुद मारू, बसल्याच्या भाग नाही जातो कुठं. पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आधी. तुमची ही दुर्दशा अशी कशी? तुम्ही पापी आहात, तपस्वी आहात म्हटलं तर दुर्गंधी कशी काय हो? वास इतकी तुमची अवस्था बेकार कशी झाली? आणि पापी म्हटलं तर तुमच्याशिवाय येणे आमचा संसार. हा ह्या राजानं मला सांगितलं. आता कसं करायचं? तुमच्याशिवाय यज्ञ संपन्न होणार नाही, हे कसं काय? एवढं तुमचं सामर्थ्य असून सुद्धा तुमची अशी अवस्था कशी काय? उद्याचा आमचा यज्ञ संपन्न करण्याची हिंमत तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामुळे आमचा यज्ञ संपन्न होणार आहे. तेव्हा ते ऋषी म्हणाले, त्याचा असा आहे भीमा समजावून सांगतोय आता. मागच्या जन्मात यज्ञ केला होता, त्या यज्ञामध्ये अन्न नाश झालेलं, त्यावेळी चिडून पंक्तीला बसणाऱ्या लोकांना मारायचो, तेव्हा त्या लोकांनी घाबरून अन्न कोणी खाल्लं नाही, म्हणून ही तुला फेडायला आले. ते अन्न सडलं, ते सडलं तसं माझं शरीर सडलं. हे ऐकून भीम थरथर कापायला लागला. आता हे ऋषी म्हणाले आहे, मी तपस्वी, पण त्याचा परिणाम म्हणून माझं सगळं अंग सडलंय, त्या कर्माचा भोग भोगतोय मी. असा कोण म्हणतोय? बगदाल. माझ्याजवळ कोण येत नाही. श्रीकृष्णाला माझी आठवण झाली. मी एवढा दुर्दशी आहे तरी सुद्धा त्याने माझी आठवण काढली आणि मला बोलावलं. लय भाग्याचा मी. चल येतो बाबा. त्यावेळी भीमाच्या डोक्यात प्रकाश पडला. आता आपल्या हातातला हत्यार घ्यायचं का टाकायचं ही त्यानं विचार करायला सुरुवात केली. म्हणजे तो श्रीकृष्ण कसा सांगतो बघा. त्यानं असं सांगितलं असतं तर ती गदा घेऊन त्या श्रीकृष्णावरच गेला असता. किंवा भीम करतो हे चुकीच आहे असा जर उपदेश करत बसला असता तर भीमाला ते पटलं नसतं. असे हे दाखवून दिल्यानंतर मग सगळं न सांगता समजलं. तेव्हा मग भीम इतका शांत झाला की त्याला समजलं. त्यावेळी तो पंक्तीत बसलेल्या लोकांना म्हणाला, अन्न घ्या. अगदी मायाळ बोलायला थंडा लागली. अन्न घ्या म्हणे, पाहिजे तेवढं घ्या, राहिलं तर चालेल, पण पोट भरून खा. परिवर्तन झालं. शेवटी माणसाला भीती असावी. एवढा मोठा त्याचा करंट जागेवर आला. आलं का? कशामुळे? ज्ञानामुळं. ही भगवंताची लीला या, आपलं तुमचं आमचं काम नाही. परिवर्तन झालं. अगोदर मात्र सगळे थरथर कापायचे, मग ज्ञान झाल्यानंतर इतकं प्रेमाने जात नसेल तर ती काही हरकत नाही, पण तुम्ही पोट भरून खा, ताटात राहिलं तर चालेल. बघा काय परिवर्तन झालं. झालं म्हणजे ज्ञान. मग असं होतंय का? ह्या भीमासारखं व्हायला पाहिजे नाही का? तो सुद्धा भीम पूर्वीचा आणि हा सुद्धा भीमच. पूर्वीच्या भीमाचं परिवर्तन झालं. बघा, हे ज्ञान झाल्यानंतर या ज्ञानाची लक्षणे परिवर्तन होतं. म्हणजे त्या भीमाला कसं ज्ञान झालं आणि ज्ञान झाल्यानंतर त्याच्या आचरणात कसा फरक पडला. श्रीकृष्ण जर असंच सांगत बसला असता तर अन्न अन्न सडतंय, तू असं करू नये असं सांगत बसला असता तर ह्या यज्ञाचा कसा मेळ लागला असता? ही भगवंताची लीला आहे. हे आपले सद्गुरू भगवान.